महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या शुभार प्रसंगी तो असलेले आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आपले नेते देवाभाऊ व्यासपीठावरील आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील सर्व आमदार माजी आमदार जिल्हाध्यक्ष सर्वांची नावं काय घेत नाहीत कारण भरपूर नेते आहेत भावना वेळ द्यायचा आहे आणि यावेळा मोठ्या संख्येने जमलेले सर्व कार्यकर्त्यांनी बंधून आज निवडणुकीचा प्रारंभ देवाभाऊच्या शुभास्ते होतोय हे आपलं सर्वांचं भाग्य आहे आज ते आपल्यासाठी शुभारंभ करण्यासाठी पहिली सभा आपणाला त्यांनी देऊ घातली त्याबद्दल भाऊ मी तुमचे धन्यवाद मानतो तुमचे आभार मानतो ह्या नगरीमध्ये काम करत असताना वेळी आम्हाला शब्द दिला होता की काही करा आपण नगरपालिका ताब्यात घ्या आम्ही नगरपालिका ताब्यात घेण्यासाठी वेळी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न यशस्वी झाला पण मागल्यावेळी उमेदवार आम्ही शोधाय गेलं तर आम्ही सांगायचं तुझी बायको दे तुझा नवरा दे पण असं कोण देत नव्हतं तरीही आम्ही कॅन्डिडेट उभा केले आणि कॅन्डिडेट उभा करून नगरपालिका ताब्यात घेतली भाऊ त्यावेळेला आम्ही तुम्हाला निकाल कळवला त्यावेळी पाच मिनटात थांबा म्हणले पाच मिनटात आपला फोन परत आला आणि तुम्ही आम्हाला शंभर कोटी रुपये ह्या नगरपालिका पण बक्षीस म्हणून दिले आता पण आम्ही आशावादी आहोत की आपण काहीतरी निश्चितच आणि ह्यावेळी आम्ही नगरपालिका ताब्यात घेणार हे निश्चित आहे विरोधकांचं कुठंही पॅनल पूर्णतेनं लागलेलं ला नाही आहे आपले अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर लाग सीट लागलेले आहेत आणि बाकींच्या ज्या सीट कधी कुठं कॉम्बिनेशन कुठं काय करत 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 त्यांनी आपण सीट उभा केल्या हे श्रेय त्यांना तिथं ते मिळालेलं आहे बाकी श्रेय त्यांच्याकडं नाही आहे ह्या वेळेला आपली टीम जी लागलेली आहे सगळे वीसच्या वीस वार्ड लागलेले आहेत थोड्या ताकतीन वाढ लागलेले आहेत सगळे आणि कॅन्डिडेट पुढ्या ताकतीचे आहेत त्यामुळं मी आपल्याला विश्वास देतो की ह्या वेळेला चांगल्या माझ्या वेळी आम्ही बेचाळीस होतो पण ह्या वेळेला आम्ही पन्नास साठ धर्मानं जाऊ आम्ही आणि नगरपालिका आपण ताब्यात घेऊन दाखवू एवढंच मी आपल्याला आश्वासन देतो आणि निश्चितच ह्या माध्यमातून आज सगळे हो आपलं शासन आहे ही नगरपालिका आपल्या शासनाच्या अंडर काम करेल त्या दृष्टिकोनातून जी कामं झाली पण जी कामं उर्वरित राहिलेली आहेत त्यासाठी निश्चितच आपलं योगदान आपला हात आमच्या डोक्यावर असावा एवढीच मी आपल्याला विनंती करतो आपण इथं आलात आपलं स्वागत करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद मान्य डॉक्टर